नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही सातारकर किचनमध्ये. जाळीदार अशी छान टम्म फुगलेली गोल गरगरीत हलकी फुलफुलीत आपली गोल भजी तयार झालेली आहेत. पहा इथं छान अशी ही भजी बनवलेली आहेत आणि या भज्यांमध्ये मी अजिबातसुद्धा कांद्याचा वापर केलेला नाही आहे. बिना कांद्याची ही भजी बनवलेली आहे. चला तर आपण कशा पद्धतीने बनवली ते पाहूया. एक वाटी बेसन पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घ्यायचं, पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, तीन ते चार हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या घ्यायच्या. मिरचीच्या ठिकाणी इथं तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता. एक वाटी कांदा पात घ्यायची आपल्याला, एकदम बारीक चिरून ही कांद्याची पात घ्यायची. आणि आज आपण कांदा पातीची भजी बनवत आहोत. कांद्याचा वापर न करता कांदा पात वापरून इथं आपल्याला भजी बनवायची आहेत. एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण घेतलेली आहे आणि हे सगळं छान असं या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. पहा इथं कांदा पातीची आपण कांदा पात तर नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या वगैरे करून खातो, पण कांदा पातीची भजी एकदा करून पहा. सुंदर चवीची ही भजी होतात, अगदी सुंदर अप्रतिम चवीची आणि भज्यांचा काहीतरी वेगळा प्रकार असा खाल्ला जातो. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कशा पद्धतीने पीठ मळायचं ते मी तुम्हाला दाखवते. छान अशी ही कांदापात जरी हिरवीगार असली तरी भज्यांची चव फार छान याच्यामुळे लागते. तुम्ही करून पहा. अजून थोडंसं मला पीठ लागेल, हे पीठ थोडं पातळ झालं माझं, आणखीन थोडं दोन चमचेवरती पीठ घेतलेलं आहे. आणि कशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळायचं म्हणजे पिठावरती संपूर्ण तुमची रेसिपी अवलंबून असते. पीठ तुम्ही कसं मळता किंवा कसं तयार करता त्याच्यावरती तुमची भजी कशी होतात ते पहा. मी भी पीठ कशा प्रकारे मळायचं भज्यांचं ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे छान अशी खुसखुशीत जाळीदार भजी तयार होतात. आता याच्यामध्ये आपल्याला एक छोटा पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. जो आपण जेवणामध्ये सोडा वापरतो तो घ्या. इनो किंवा बेकिंग सोडा इथं वापरू नका, खायचा सोडा वापरा. थोडंसं पाणी मी घेतलं आणि पहा इथं पूर्ण हे पीठ छान असं हवा भरून फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं होईल तेवढं हे पीठ फेटून घ्या. जेवढं तुम्ही फेटून घेणार तेवढी भजी खुसखुशीत गोल खमंग आणि जाळीदार भजी तयार होतात. पहा इथं आता ही पूर्णपणे हे पीठ फेटून झालेलं आहे. कांद्याची भजी तर आपण नेहमीच करतो, पण एकदा पा कां पातीच्या कांद्याची भजी करून पहा तुम्ही, छान चवीची ही भजी होतात. कांद्याच्या ऐवजी पातीचा कांदा किंवा कांद्याची पात तुम्ही वापरा आणि भजी करून पहा. घरातील खरंच सगळेच आवडीने खातील एवढी अप्रतिम चवीची ही भजी होतात. अशा पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पहा हातात घेतलं तर भज्यासारखं ते पीठ सुटायला पाहिजे. मी पीठ पातळ मळलेलं नाही आहे आणि घट्टही मळलेलं नाही, मीडियम असं पीठ मळलेलं आहे. हातात घेताच भजी पटकन तेलामध्ये सुटत आहेत. तेल छान कडकडीत गरम करा आणि ही भजी तळून घ्या. अगदी मीडियम गॅसवरती ही भजी आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी तळून घ्यायची. साधारण भज्यांना सोनेरी सोनेरी कलर यायला लागला की ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहेत. पहा इथं अशा पद्धतीने सोनेरी कलरवरती भजी आली की आपण काढून घ्यायची. जास्ती कच्ची ठेवू नका किंवा जास्ती करपूनही देऊ नका. ही भजी अशाच पद्धतीने काढली जातात तेव्हा ही भजी खुसखुशीत आणि जाळीदार होतात. अशाच प्रकारे आपण सगळी भजी तळून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते. फार सुंदर चवीची ही भजी होतात. अगदी कांद्याची आपल्या लक्षातही येत नाही की आपण याच्यामध्ये कांदा वापरलेला नाही आहे. का पातीच्या कांद्याची ही भजी मी केलेली आहेत आणि सुंदर चवीची ही भजी होतात. करून तर पहा तुम्ही. आता बाजारामध्ये स्वस्तात स्वस्त कांद्याची पात, हिरवीगार ताजी पात मिळते. घरी पात आणा आणि त्या पातीपासून, कांद्याच्या पातीपासून अशी जाळीदार हलकी फुलफुलीत भजी तयार करा आणि अशा पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.